नमस्कार मंडळी, या जिल्ह्यातील पिक शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीसाठी सव्वा तीन कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. बाधित शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा देण्याचं काम अवकाळी पावसाने ग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील सात तालुक्यात जून दोन हजार एकोणीसमध्ये वादळ आणि गारपिटीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी तीनशे कोटी पंचवीस लाख बेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला. या निर्णयामुळे जळगाव जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा मिळेल असे मदत पुनर्वसन मंत्री आणि व्यवस्थ आपत्ती व्यवस्थापन मंत्री. जळगाव जिल्ह्यामध्ये जून दोन हजार एकोणीसमध्ये वादळे आणि वा गारपीटमुळे सहा हजार आठशे त्र्याहत्तर बाधित शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे नव्वद हेक्टरवरील शेती पिकाचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले होते. बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून प्रस्ताव प्राप्त झाला होता. या प्रस्तावास मंत्रिमंडळ उपसमिती बैठकीत मान्यता देण्यात आली. त्यानुसार बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून अनुदान देण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित केला केल्याने जे बाधित शेतकरी होते त्यांना आता दिलासा होऊन त्यांच्या खात्यावरती काही दिवसामध्ये ही रक्कम वितरित करण्यात येणार असल्याचंही या शासन निर्णयांमध्ये न नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे एकोणीसमध्ये जे बाधित शेतकरी होते त्यांच्या खात्यावरती हा निधी वितरित झालेला आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.